सगळा मॉल फिरेल, हिला काहीच आवडणार नाही फायनली आणि म्हणेल की मला एक पण नाही आवडला.
खूप जास्त लेट झालंय.
शॉपिंग केली. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन युट्यूब ब्लॉगमध्ये.
तर आम्ही आहोत छत्रपती संभाजीनगरमध्ये आणि इथे येण्यामागचं रिझन म्हणजे मी गेली होती माझ्या माहेरी आणि आता विकास आले आहेत मला न्यायला सासरी माझ्या, हो ना?
सासरी कसं काय म्हणता येईल म्हणजे?
माझ्या सासरी न्यायला तुमच्या माहेरी, माझ्या सासरी.
आम्ही निघालो. अरे बट मी तुझ्या एक्झॅक्टली सासरी कुठं? संभाजीनगर तुझं काय सासर थोडी नाही.
संभाजीनगर नाहीये माझं सासर नाही माझं.
Sorry. माहेर थोडी नाही.
2 hours later.
म्हणजे मला असं म्हणायचं होतं की माझ्या माहेरी एज इन माहेरी नाही न्यायला आले, आम्ही मिड पॉइंटला भेटलोय, ते म्हणजे संभाजीनगरमध्ये.
हा. सो नगरवरनं अहिल्या नगरवरनं हिचा भाऊ हिला इथपर्यंत घेऊन आला आणि मी आमच्या गावाकडनं हिला न्यायला आलेलो आहे.
माझ्या भावाने मला
थोडा मला उशीरच झाला.
थोडा नाही, भरपूर उशीर झाला यायला, एक तास तरी, एक तासापेक्षा जास्त.
बट तुला एक तासापेक्षा जास्त जरी उशीर झाला असेल तरी हिला मी काही म्हणजे म्हणजे परेशानी होऊ दिली नाही, कारण इथे माझ्या मावशीचं घर असतं, तर त्यांची की वगैरे होती, तर ती तिथे थांबली, कारण मावशी पण माझ्यासोबत तिच्या माहेराहून संभाजीनगरला आली होती तिच्या तिच्या सासरी.
माझे हाल नाही होऊ दिले. पण त्यांची चावी होती, त्यामुळे मग मला असं काही अडचण नाही आली. मी मस्त फ्रेश झाली, आराम पण केला, एक छान झोप झाली.
एक तास झोप पण घेतली एक तास.
एक तास म्हणजे एक तास नाही झोपली मी, पण अर्धा छान झोपले मी.
एक तास झोपली, मला माहिती आहे ना, एक तास झोपली तो.
आणि मग त्यानंतर हे आले, मावशीकडे चहा घेतला आम्ही आणि मग आता म्हटलं आपण यांना थोडं काही
शूज वगैरे ट्राय करायचे, जर आवडला तर ते पण घ्यायचं आहे. आणि हिने पण संभाजीनगर काही जास्त बघितलं नाहीये इथं, म्हणजे आमचा काय असा प्लॅन नाहीये पूर्ण संभाजीनगर फिरण्याचा वगैरे, बट प्रोझोन मॉल आहे, तर आम्ही तिथे जाऊ, तिथे काही आउटलेट्स असतील, I think Puma और नायकी वगैरेचे जे काय आउटलेट्स असतील तिथे जाऊ आणि तिथले काही शूज ट्राय करू आणि आवडलं तर मी ते घेणार आहे.
म्हणजे बघू आता काय हे होतं.
आणि ॲज सच हां, हिला म्हणजे ही फर्स्ट टाइमच कुठेतरी संभाजीनगरमध्ये कुठेतरी शॉपिंगसाठी किंवा कुठेतरी थांबणार आहे का?
पण आमच्या 5 वर्ष झाली, आम्ही संभाजीनगरमध्ये खूप वेळा थांबतो मावशींकडे वगैरे पण येतो गावाकडे जाताना, बट कधी फिरवलंच नाही मला.
But ती आज फिरली नाहीये कधीच.
फक्त सांगण्यात येतं- आणखी मला फक्त सांगण्यात येतं की बरकतचा चहा खूप छान आहे.
आज तेच करतोय ना. आज तेच करतोय ना. अरे आम्ही कॉलेजला असताना, कॉलेजला नाही, म्हणजे मी ॲक्च्युली ना माझ्या फ्रेंड असायची इथे आणि इथे बरकत म्हणून आहे, तिथला एक चहा म्हणजे खूप छान लागतो, म्हणजे ती ती काहीतरी कुठला तरी फ्लेवर टाकतात त्यामध्ये आणि ते बोर्नविटा टाईप फ्लेवर, म्हणजे तशा काइंड ऑफ आहे, एकदम बोर्नविटा नाही, एवढा छान चहा लागतो ना.
असं ते पण कधी पाजला नाहीये मला आतापर्यंत.
म्हणजे आम्ही ज्यावेळेस कॉलेजला होतो त्यावेळेस आम्ही संभाजीनगरला आल्यानंतर आवर्जून तिथे जायचो, नेहमी जायचो. बट हिला पण मला तो पाजायचा आहे चहा, बट आत्ता तर काही पॉसिबल नाही, कारण तो इथनं दूर आहे.
आमचा कधी मुहूर्त येतच नाहीये तो चहा घेण्याचा. बट आहे इथे एक आमच्या समोरच आम्हाला पुमाचा आउटलेट दिसतंय.
आणि प्युमाचा आउटलेट पण आहे, तिथे जायचं आणि पुढे जाण्या अगोदर गाडीमध्ये मला हे पण टाकायचं, फ्युअल पण टाकावं लागणार आहे, कारण फ्युअल संपलंय.
मी येताना निघालो होतो, माझ्या बहिणीला मी सोडलं आणि माझ्या मावशीला पण घेऊन आलोय, तिला इथं सोडलं. आणि आता जाताना सुद्धा आम्हाला माझ्या बहिणीच्या घरी जायचंय. तिने आवर्जून आम्हा दोघांना बोलवलं आहे, कारण आम्ही दोघं तिच्या घरी अजून, म्हणजे दोघं ॲज अ कपल आम्ही तिच्या घरी नवरा बायको म्हणून गेलेलो नाही.
त्यांनी खूप वेळा बोलवलेलं. नाही, नाहीच गेलो.
मी ते गेलेलो ऑब्व्हियसली खूप वेळेस, बट हिनं पण त्यांचं घर नाही बघितले, तर तिने आम्हाला आवर्जून जेवायला बोलवलंय.
कधी जाणेच नाही. आमच्या गावाकडे आलं ना, असं धावपळीतच होतं. थिंक आपण आता पटकन जाऊयात स्टोअरमध्ये, तिथे काही आवडतंय का ते बघूयात. नाही आवडलं तर मग प्रोझोनला जाऊ आणि तिथले ऑप्शन्स एक्सप्लोअर करूयात काय काय आहे.
प्रोझोनला जाऊया, तिथले आउटलेट्स. येस.
फक्त प्युमा नाही, आम्ही स्केचर्स पण बघू, रिबॉक आणि हे आदिदास बघू, जे वाटेल म्हणजे जे आवडेल तेच घेऊ आम्ही. थोडं निवांत थांबून आज. चांगलं आहे.
अरे मला नाही आवडलं,
नाही आवडले?
नाही आवडलं. बघू ना, प्रोझोन मध्ये बघू ना, तिथे आहेत आउटलेट.
ठीक आहे, ठीक आहे, चालेल.
इथे फक्त एकच ऑप्शन आहे, मग तिथे आहे तिथे बघू आपण काय.
ठीक आहे, चालेल. संभाजीनगरमध्ये पण छान छान रो हाऊस आहेत लोकांचे.
हा मग भारी सिटी आहे.
तर आम्ही आता आलो आहोत प्रोझोनला. इथे पार्किंग, हां, आणि आम्हाला एंट्रन्स मिळत नव्हती, बट विचारलं आम्ही.
गाडी पार्क केली आहे आणि इथे बोर्ड
चला तर आता बघूयात फर्स्ट काय करायचं आपल्याला.
डिरेक्ट आउटलेटलाच जाऊ याच्या शूजसाठी.
ठीक आहे, ठीक आहे, चालेल. दिवाळीचं छान डेकोरेट केलं आहे हा मॉल त्यांनी, म्हणजे लाइटिंग्स वगैरे आहेत.
हो
आणि आता आम्हाला इथे स्टोर्स मिळत नाही आहेत, बघूयात. मी पॅन्टालून्सला ना एखादा कुर्ती आणि ते पण बघते मला.
ठीक आहे, सो पर्यंत पॅन्टालून्सला जायचं मग.
पॅन्टालून्सला जाऊयात. मी आता आलीच आहे तर बघून घेते पटकन, 5-10 मिनिट्समध्ये, जास्त वेळ नाही लावणार मी.
हा ठीक आहे चालेल, पॅन्टालून्सला जाऊ आणि then कुठे मला ते शू मला ते दिसतच नाही यार, वरती असेल वरच्या फ्लोअरला.
काय आम्ही येस Puma बघू, स्केचर्स पण बघू. मला तर हां, मला पण नाही दिसत आहे मे बी. हां येस येस, मान्यवरमध्ये जायचं आहे का?
मान्यवर पण आहे तिकडे.
लग्न करायचं आहे का परत?
सगळा मॉल फिरेल, तिला काहीच आवडणार नाही फायनली, आणि म्हणेल की मला एक पण नाही आवडला. या सेक्शनला पण गेली, पलीकडच्या सेक्शनला पण गेली होती, then या सेक्शनला पण येईल आणि फायनली म्हणेल यार इथे हेच नाही, व्हरायटीच नाही आहे. मग मला म्हणेल की मला अजून वेळ हवा होता, तूच घाई केली त्यामुळं असं झालं. <laughs> आवडलं?
मला नाही आवडत.
बघा, म्हटलं होतं ना आवडलं.
म्हणजे मला खूप एक्सपेन्सिव्ह वाटतंय. प्राईस ह्याच्या मानाने खूप एक्सपेन्सिव्ह वाटतंय. आम्ही आता पॅन्टलूनमधनं आलो आहोत बाहेर, पण मला काही आवडलं नाही तिथे.
बघा.
मेन म्हणजे मला थोडा वेळ पाहिजे होता आणि घाईघाईमध्ये
मी म्हटलं होतं की नाही, हिला काहीतरी वेळ पाहिजे होता म्हणून.
नाही नाही नाही, वेळ पाहिजे अजून. म्हणजे मला आवडतच नव्हतं पटपट, तिथे समजत नव्हतं काय सिलेक्ट करून, तिथे व्हरायटी पण नव्हती जास्त.
हे बघा, व्हरायटी पण मी बोललो होतो तुम्हाला, मला माहिती आहे. मी यांना आधीच सांगितलं की तू असं असं बोलशील म्हणून. हे क्रॉक्स आहे तिथे.
हा ना. चल, क्रॉक्स बघूयात आता आपण.
दुसरं ब्लॅक आहे.
ब्लॅक नाही, हा वालाच घेऊ. हा, डन, खुश.
आपण छान दिसते पल्लू. हो.
आम्ही इथे कॉटन कल्चरला आलो आहोत आणि मला इथे ड्रेसेस आवडले खूप सगळे. ॲक्च्युली मी घेणार नव्हती, बट यांनी मला खूप इन्सिस्ट केलं की असंही मला पाडव्याला खूप मोठी अमाऊंट मिळाली होती कॅशमध्ये ते पण, तर त्यांचं चाललेलं की तू ते असंच खर्च करशील तर आपण काहीतरी घेऊन टाकू.
नाही, पण मला पण आवडलेत इथली म्हणजे कलेक्शन जे आहे ना इथे छान आहे.
हां, आणि मेन म्हणजे सगळे जे ड्रेसेस आहेत ते विकासच्या चॉईसने झालेत ह्यावेळेस.
मी चॉईस केले त्या
येस, तर मी चेंज पण केलं. त्यांचं चाललेलं की तू चेंज पण करून घे.
नसते घेतलं ना, मी जसं तुम्हाला आधी म्हटलं की फक्त बघितलं असतं आणि म्हटले असते की नाही मला नाही आवडत ते आता मला नाही, मी पुश केलं त्यामुळे थोडी शॉपिंग झाली इथे.
हां, यांनी पुश केलं म्हणून झाली, नाही तर नसती झाली. मी कंजूस आहे खूप असं, मी जास्त मी करत नाही शॉपिंग.
कंजूस. पण माझ्या बाबतीत नाही बरं का. आता बघा मी शूज घेणार आहे ना तर म्हणेल हा घे हा घे.
हां, मी माझं आहे ते स्वतःवर नाही खर्च करू वाटत.
कळेल.
विकासने किती केलं तरी मला आवडतं उलट त्यांनी केलेलं, त्यांनी घेतलेलं.
किती दिवसांनी शॉपिंग केली तू? मला आवडलाय माझा शूज, छान आहे ना?
आवडलाय ना आम्हाला?
इकडे तिथे खाली.
हां, आम्हाला खूप जास्त लेट झालंय.
लेट झाले आम्हाला, थोडी सगळी शॉपिंग केली आहे.
येस,
आम्हाला थोडी शॉपिंग करायची होती बट खूप जास्त केली आहे आणि आम्हाला लेट पण झालंय.
बट आम्ही खूप घेतलंय, खूप घेतलंय. येस, तर
नरूच्या घरी जायचंय आम्हाला. सो जातो आता पटपट पटपट, अशी गाडी पळवतो ना आता.
येस.
कसं वाटतंय पल्लू?
हां,
ऊन, पाऊस, जोरदार पाऊस.
मस्त वाटतंय. आम्ही आता ह्या रोडला लागलो तर एवढा पाऊस, एवढं ऊन होतं कडक. थांब.
इथे काहीच पाऊस नाही आता, परत सुरू झाला इथे आता.
इकडे काहीच पाऊस नाहीये आणि इथे परत पाऊस सुरू झाला. तर आम्ही आता माझ्या नंदेच्या घरी पोहोचतोच आहे. तिथे जाऊन आम्ही काही व्लॉग नाही करणार, because आम्ही पण तिथे फर्स्ट टाइमच जातो जाते आणि थोडं म्हणजे ऑकवर्डच होईल व्लॉग करायला तिकडे जाऊन, कारण सगळे म्हणजे त्यांची पण जॉईंट फॅमिली आहे, तर सगळे घरात म्हणजे मोठे आहेत, मग तिथे जाऊन नाही व्लॉग करणं बरोबर राहणार. तर
तर आम्ही जाऊ तिथे, थोडा टाइम स्पेंड करू.